जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक सोनवणे यांनी केले आहे. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोग स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीस वैयक्तिक पातळीवर विमा संरक्षण देण्यात येणार आहे. पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत पिकांच्या उत्पादनात येणारी घट, जसे की नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, चक्रीवादळ, पूर, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग पीक संरक्षण देय आहे. या योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आत याबाबतची सूचना विमा कंपनी, संबंधित बँक, कृषी महसूल विभाग किंवा टोल फ्री क्रमांकाद्वारे द्यावी. सर्वप्रथम टोल फ्री क्रमांकाचा वापर करावा. Dhule जिल्ह्यात रब्बी हंगामामध्ये ही योजना H D F C Ergo insurance company limited Mumbai या कंपनीची निवड झालेली आहे. त्याचा टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन सहा सहा शून्य सात शून्य शून्य असा आहे. तसेच शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी दोन फिरत्या वाहनांचीही उपलब्धता करून दिली आहे व त्यांचे आज उद्घाटनही करण्यात आले.
पीक विमा योजनेअंतर्गत रब्बी हंगाम दोन हजार वीस जिल्ह्यामध्ये रब्बी हंगामातील पिकांसाठी पीक विमा संरक्षित करण्यासाठी आपल्या जिल्ह्याकरिता H D F C Ergo ही कंपनी निश्चित केलेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मेजर गहू, हरभरा आणि जिरायती ज्वारी या पिकांचा समावेश होतो. यावर्षी आपण जवळपास एक लाख बावीस हजार हेक्टर क्षेत्रावर नियोजन केलेलं आहे आणि पिकांचं संरक्षण होण्यासाठी आपण H D F C Ergo या प्रचार रथाचं या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या हस्ते हिरवी झेंडी देऊन आपण सुरुवात केलेली आहे. रब्बी ज्वारीसाठी तीस नोव्हेंबर अंतिम मुदत आहे. गहू आणि हरभऱ्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंतची मुदत आहे. म्हणजेच थोडक्यात आता आपल्याला गहू, हरभरा या पिकांचे लाभार्थी आणि शेतकऱ्यांचे समावेश वाढवून घेण्यासाठी
आवाज रेकॉर्ड होतो.
आपल्याला संधी आहे आणि प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या रब्बी पिकासाठी संरक्षण मिळावं, जेणेकरून काही अवकाळी पाऊस किंवा उत्पन्नामध्ये घट झाल्यास त्यांना विमा संरक्षण लागू होईल. या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी प्रचार प्रसिद्धी रथाचं विमोचन करण्यात आलेलं आहे आणि मला खात्री आहे की या प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून जिल्ह्यामधील मागच्या वर्षी जे काही शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला त्यापेक्षा जास्त शेतकरी यामध्ये सहभागी होतील याची मला खात्री आहे. धन्यवाद.